बऱ्हाणपूर-अंकलेश्वर महामार्गाच्या दुरुस्तीकरणाला सुरुवात, शिरपूर फर्स्टच्या संघर्षाला यश. शिरपूर फर्स्टने अंकलेश्वर बऱ्हाणपूर मार्गाच्या दुरुस्तीसाठी केलेल्या आंदोलनाला यश आलंय. या महामार्गाच्या दुरुस्तीकरणाला सुरुवात झालेली आहे. शिरपूर फर्स्टच्या वतीने बऱ्हाणपूर-अंकलेश्वर महामार्गाच्या दुरुस्तीसाठी व्यापक आंदोलन छेडले होते. हा मार्ग मोठ्या प्रमाणावर खराब झालाय. यासाठी विविध पातळीवर शिरपूर फर्स्टच्या वतीने आंदोलन करण्यात आले होते. या जनसंवाद यात्रा, रास्ता रोको, खड्ड्यांची आरती, प्रशासनाला लोकप्रतिनिधींना निवेदन, पंतप्रधान यांना पत्रव्यवहार अशा वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करण्यात आले होते. आताच्या गुढीपाडव्यानिमित्त शिरपूर फर्स्टच्या वतीने नागरिकांना वेगळ्या पद्धतीने शुभेच्छा देण्यात आल्या होत्या. शिरपूर फर्स्टच्या वतीने प्रशासनाला बऱ्हाणपूर-अंकलेश्वर महामार्ग दुरुस्तीची गुढी प्रशासन कधी उभारणार असा प्रश्न करून नागरिकांना शुभेच्छा देण्यात आल्या होत्या. बऱ्हाणपूर-अंकलेश्वर महामार्गावर अशा आशयाचे शुभेच्छा फलक शिरपूर फर्स्टच्या युवकांनी झळकावले होते. शिरपूर फर्स्ट या आंदोलनाला आता यश येताना दिसत आहे. बऱ्हाणपूर-अंकलेश्वर महामार्गाच्या दुरुस्तीला दिनांक सव्वीस पासून सुरुवात झालेली आहे. पंधरा दिवसात संपूर्ण रस्त्याची दुरुस्ती करण्यात येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने शिरपूर फर्स्टच्या आंदोलनाचं हे यश आहे. कितीतरी महिन्यापासून खराब असलेल्या या रस्त्याची आता दुरुस्ती होत आहे. त्यामुळे या रस्त्यावर वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांना याचा फायदा होणार आहे. रस्ता अतिशय खराब असल्यामुळे या रस्त्यावर वाहतूकदारांना मोठा अडथळा येत होता, तर बऱ्याच ठिकाणी अपघाताचे प्रमाण वाढलेले होते. सदर रस्त्याच्या दुरुस्तीची सुरुवात आता सावेर बोरखेडा गावच्या दरम्यान सुरू झालेली आहे. पंधरा दिवसात या दुरुस्तीचं काम पूर्ण होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. याबद्दल या रस्त्यावर वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांनी व नागरिकांनी शिरपूर फर्स्टचे अभिनंदन केलं आहे. शिरपूर फर्स्टच्या वतीने आज बोरखेडा सावेर दरम्यान सुरू झालेल्या दुरुस्ती करण्याच्या ठिकाणी जात या दुरुस्ती करण्याच्या कामासाठी काम करणाऱ्या मजुरांना सरबत वाटून त्यांचेही आभार मानले. बऱ्हाणपूर-अंकलेश्वर हा महामार्ग मोठ्या प्रमाणात खराब झालेला होता. नागरिकांना व वाहनधारकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत होता. याच्या दुरुस्तीसाठी शिरपूर फर्स्टच्या वतीने व्यापक आंदोलन आम्ही घेतलेले होते. या आंदोलनाला आता यश येताना दिसत आहे. रस्त्याची दुरुस्ती झाली आहे. गेल्या दशकभरापासून अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्ग दुरुस्तीपासून वंचित होता.
हा यांना व्हिडिओला पुढे जाऊ द्या, आपण मशीन दाखवून द्या.
या महामार्गाच्या दुरुस्तीकरणासाठी शिरपूर फर्स्टने संघर्ष केला. जनसंवाद यात्रा काढून स्वाक्षरी मोहीम राबवली. लोकप्रतिनिधींना निवेदन दिले. पंतप्रधान नरेंद्र मोदी, रस्ते वाहतूक महामार्ग मंत्री नितीन गडकरी व नाईला शंभर पत्र पाठवले. रास्ता रोको केला, आंदोलन केले आणि आज खऱ्या अर्थाने प्रामाणिक संघर्षाला यश मिळाले. अशा जनसामान्यांच्या प्रश्नांना घेऊन शिरपूर फर्स्ट संघर्ष करत राहील असे शिरपूर फर्स्टचे समन्वयक हंसराज चौधरी यांनी सांगितलं.
गेल्या दशकभरापासून दुरुस्तीकरणापासून वंचित असलेल्या अंकलेश्वर बुऱ्हाणपूर महामार्गावरती आपण आलेलो आहे. जर का आपण विचार केला तर अंकलेश्वर बुऱ्हाणपूर महामार्गाच्या चौपदरीकरणाचे आदेश निघालेले आहे, पण तरी मात्र ह्या रस्त्याची आजची परिस्थिती इतकी ढसाळ आहे की याच्यावरती प्रवास करणारा प्रत्येक माणूस आपल्या मानेचा पाटेचा मणका एक करून प्रवास करतो.
हाच विषय घेऊन अंकलेश्वर बुऱ्हाणपूर महामार्गाचं दुरुस्तीकरण व्हावं यासाठी शिरपूर फर्स्टने एक मोहीम हातात घेतली होती. या शिरपूर तालुक्यामध्ये जनसंवाद यात्रा काढली, ज्याच्या माध्यमातून आपण प्रत्येक गावात जाऊन, प्रत्येक घरात जाऊन लोकांची सही घेतली की हा रस्ता पूर्ण झाला पाहिजे. ग्रामपंचायतीचे ठराव घेतले आणि ही जनसंवाद यात्रा या तालुक्यामध्ये राबवली. त्यानंतर सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आपण शिरपूरमध्ये रस्ता रोको केला. सावेरमध्ये खड्ड्यांची आरती करून लक्ष सरकारचं लक्ष वेधण्याचं काम केलं. इतकं सगळं केल्यानंतर प्रशासन जागा होत नव्हतं, तर त्यानंतर आपण शिरपूर फर्स्ट मधून शंभर पत्र हे पंतप्रधान नरेंद्र मोदी, एन एच I आणि केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री माननीय नितीनजी गडकरी यांना पाठवले. या मोहिमेच्या माध्यमातून गुढीपाडव्याला शुभेच्छाचे फलक लावून आपण सरकारचं लक्ष वेधण्याचं काम केलं आणि आज या शिरपूर फर्स्टच्या संघर्षाला खऱ्या अर्थाने यश मिळाला. आज जर का आपण बघितलं तर शिरपूर तालुक्याचे सावेर पासून बोरखेडा, सावेर बोरखेडाच्या मध्ये आज रस्त्याच्या दुरुस्तीकरणाला सुरुवात झालेली आहे आणि येत्या तेरा दिवसामध्ये, पंधरा दिवसामध्ये हे दुरुस्तीकरण तालुक्यामध्ये होईल अशी ग्वाही जे संबंधित कंत्राटदार आणि कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी दिलेली आहे. तर खऱ्या अर्थाने आज शिरपूर फर्स्टच्या संघर्षाला यश मिळालं आणि आपल्या जीवाला धोका असलेल्या, आपल्या सुरक्षेचा प्रश्न असलेल्या आपल्या सुरक्षेच्या प्रश्नाला आज शिरपूर फर्स्टने मार्गी लावलं आणि आपण बघू शकतो की कशा पद्धतीने आता दुरुस्तीकरणाचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. याच्यासाठी माननीय प्रशासनाचे, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी, नितीनजी गडकरी आणि संबंधित प्रत्येक विभागाचे आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो.